नमस्कार मंडळी आणि शेतकरी बांधवांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज जो बोय बैलपोळा हा सण आहे तर पूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी साजरा करतात. तर हा सण जो आहे तर श्रावण महिन्यातील पिठोरी अमावस्येला बैलपोळा हा सण साजरा करतात. परंतु आमच्या जो महाराष्ट्रात विदर्भात इकडे हा बैलपोळा सण जो आहे तर अगदी पूर्वीप्रमाणेच अजूनसुद्धा हा सण साजरा केला जातो. तर या बैलपोळा सण हा कशा प्रकारे इकडे साजरा केला तर तो मी तुम्हाला आज व्हिडिओ दाखवणार आहे. तर माझा व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायचा. तर सकाळी उठून ज्या शेतकऱ्यांच्या बायका आहेत तर अगदी झाडझूड करून सकाळचा जो धंदा असतो तर तो व्यवस्थित करून स बाहेर रांगोळी गिंगोळी काढून सर्व इकडे आज शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद असतो तर खरोखरच सांगण्यासारखं या ठिकाणी आहे. तर जो घराचा मुख्य दरवाजा आहे त्या उंबरठ्यावर स्वास्तिक वगैरे काढून अमावस्या असल्यामुळे अशी या ठिकाणी बैलांची सुद्धा खूप छान प्रकारे पूजा केल्या जाते. बैलाच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे तर तो नक्कीच तुम्हाला या व्हिडिओतून दिसून येत दिसून येतो. आणि सकाळीच बैल नदीवर धुवायला नेतात, परंतु आज आमच्या इकडे भरपूर नदीला पूर आल्यामुळे बाहेरच बोरच्या पाण्याने इकडे स्वच्छ असे बैल धुणं चालू होते. अगदी शॅम्पूच्या पाण्याने किंवा सुवासिक साबणाने हे बैल धुतले जातात आणि अगदी आनंदाने हा बैलपोळा सण आम्ही साजरा करत असतो. तर हे बघा, घराच्या जो मुख्य दरवाजा आहे तर इकडे आंब्याची तोरण बांधून सकाळीच अशी पूजा दरवाजा. तर खरोखर मंडळी ही जी मीड आहे तर हिचं खूप याच्या मागील जे कारण आहे तर ते बाबा सांगत होते की पूर्वीच्या काळी जे ज्वारीचं खळं होत होतं, मळण होत होतं, त्यावेळेस मध्यभागी ही रोवल्या जात होती आणि खूप जा जाड्या अशी काडी तोडून या ठिकाणी आणावं लागत होती आणि त्याला जे बैल बांधून त्या ठिकाणी असे गोल त्या ठिकाणी बैलांनाच खळं केलं जात होतं आणि त्या खळ्याला त्यावेळेस भरपूर अशी बरकतसुद्धा येत होती. याचं महत्त्व या ठिकाणी सांगितलं आहे. आणि आपला जो दरवाजा आहे त्याचीसुद्धा पूजा करून घ्यायची आहे, कारण आज आपले जे बैल आहेत तर ते या ठिकाणी नवरदेव होणार आहेत संध्याकाळी. असा सण हा इकडे साजरा करणं सुरू आहे आणि बैलांच्या नैवेद्यासाठी खूप असं छान गोड असं पुरणपोळीचा आज इकडे स्वयंपाक बनवला जातो आणि तो स्वयंपाक इकडे आमचा बनवणं सुरू होता. तर आज पुरणपोळी, भात, आमटी, वडे, भजे आणि शाकभाजीचं खूप महत्त्व आज आहे. तर असा स्वयंपाक इकडे आई आणि मी आमच्या दोघीचा चालू होता. अशा प्रकारे जो आपला गोठा आहे तर त्याच्याच त्याचंसुद्धा या ठिकाणी असं तोरण वगैरे बांधावं लागतं. आणि या गोठ्याचा जो दरवाजा आहे तर त्याची पण आज पूजा करावं लागते. आणि बैल पोळ्यांचा जो साज आहे तर तो सकाळीच यांनी अगदी जो कलर असतो तो त्या कलरमध्ये जे पायातले पैंजण आहेत तर ते पा पांढऱ्या कलरचा धागा होता तर पूर्ण या ठिकाणी रंगून उन्हात वाळू घालून ठेवले होते. तर खूप छान असं बैलांचा साजसुद्धा आमच्या घरी होता. आणि सकाळपासून हीच तयारी इकडे सुरू आहे. तर पायातील पैंजण, गळ्यातील बैलांच्या घागरमाळा तर त्यासुद्धा इकडे जे तेल आहे तर ते पूर्ण या पट्ट्याला असं लावून घेतलं होतं. आणि घागरमाळा ज्या आहेत तर त्या गळ्यातील साखळा, त्यांचे बासिंग असा खूप छान असा साजसुद्धा आहे. आणि खरोखरच आपला जो बैल आहे तर तो असा सुंदर दिसला पाहिजे आणि बैलांचा साज अगदी उठ खरोखर मंडळी तर सोमवारचा जो बाजार झाला तर त्या बाजारातून बघा किती सुंदर असे बासिंगसुद्धा आणले आणि खूप सामान त्या दिवशी खरेदी केलं. आणि आईने आणल्या होत्या सगळ्या शेतातून या रानभाज्या. तर पूर्ण आपल्या शेतात जेवढ्या काही रानभाज्या असतील तर त्या आणावं लागतात. आणि मी दाखवली ती शाकभाजी अशी बनवावं लागते. तर या शाकभाजीचं महत्त्व आहे. आणि पा पानंसुद्धा शेतातून आणले होते आंब्याचे तोरण बनवण्यासाठी. आणि पूर्ण स्वयंपाक झाल्यानंतर एका ताटात तो ठोंबरा आणि जो जो स्वयंपाक आज आपण स्वादिष्ट जेवण बैलांसाठी बनवलं आहे तर तो एका ताटात अगदी गोष्ट न करता बैलांसाठी ठेवावं लागतं. आणि इकडं झाले आहे आमचे सोन्या आणि राजा एकदम सज्ज. तर बघा किती सुंदर असा साज बैलांना घातला होता आणि काही तयारीसुद्धा चालू होती. तर खरोखर मंडळी आज जे बाहेरगावी नोकरीसाठी जे मंडळी असतील तर ते सुद्धा घरी येतात बैलपोळ्या सणासाठी. कारण शेतकरी तर यावंच लागतं, पण काही नोकरीच्या निमित्तानं बाहेर गेले असतील तर ते सुद्धा घरी येतात. आणि माझी सुरू आहे इकडे जे पिठोडा पूजन आणि या बैलांची सुद्धा पूजा करायला लागतात. त्यांच्या जे शिंगोटे असतात तर ते सुद्धा त्यांच्या शिंगामध्ये घालून द्यावं लागतात. आणि पिठोड्याची आणि या बैलांची सुद्धा अगोदर पूजा करायला लागते. तर अशी इकडे सुरू होती माझी पूजा. आता स्वयंपाक वगैरे झाला, नैवेद्यसुद्धा तयार झाले आहे. आणि असे बैलाला जे शिंगोटे आहेत तर हे त्यांच्या शिंगामध्ये घालून घालावं लागतात. ही सुद्धा प्रथा अजून आमच्या इकडे आहे. अशी बैलाची पूजा झाल्यानंतर घरातील पूर्ण व्यक्तींना या ठिकाणी कुंकूसुद्धा लावायचा आहे. आणि कुंकू लावून झाल्यानंतर सगळी मंडळी आमची जी आता बैल घेऊन तिकडे मारुतीच्या मंदिरावर जो पोळा भरतो तर तिकडे सुद्धा जाणार आहे. तर असं पूर्ण जो पिठोडा आहे तर त्या पिठोड्यात खूप छान असे चित्र दिले असतात. तर ते पूर्ण या ठिकाणी आपल्याला पूजा करावं लागते.
आणि इकडे अशी सुंदर माझी पूजासुद्धा चालू आहे. तर आज जी काकडी आहे तर त्या काकडीचंसुद्धा खूप महत्त्व आहे. तर ही काकडी मुलांच्या पाठीवर आज फोडावं लागते. तर अशा पद्धतीने इकडे ही पूजा सुरू आहे. आणि खरोखर आमच्या इकडे जो विदर्भ आहे तर तुम्हाला तर व्हिडिओमध्ये दिसतच आहे असेल, तर पूर्वीप्रमाणेच या ठिकाणी आम्ही बैलपोळा साजरा करतो. तर बाबांनासुद्धा सर्वप्रथम मी कुंकू लावून घेतलं आणि त्यांचं दर्शनसुद्धा वडीलधाऱ्या माणसांचं आज जो आपला बैलपोळा शेतकऱ्यांचा सण आहे तर त्यांचासुद्धा आशीर्वाद आपण घेतला पाहिजे. खरोखर मोठ्याच्याच आशीर्वादाने आपण इकडे कोणतंसुद्धा शेतातलं काम असेल, काय अजून काही कार्य असतील तर मोठ्याचे आशीर्वाद आपल्याला पाहिजेत. त्यामुळे असा सण जो असला बैलपोळा, गौरी गणपती किंवा लक्ष्मीपूजन, तर या सणाला आपण मोठ वडीलधाऱ्या माणसांचा दर्शन घेतलं पाहिजे. तर माझे दीरसुद्धा घरी आले होते, त्यांनासुद्धा मी कुंकू लावलं. आणि श्रीपाद आणि सारंग बघा किती उत्साह त्यांना होता की आज बैल धरायचा, तर त्यांनी आपापले बैलसुद्धा वाटून घेतले होते. तर श्रीपाद धरणार आहे आज सोन्याला आणि सारंग धरणार आहे राजाला. तर असं मुलांनी बैल आपापले जे बैल आहे तर ते सुद्धा सजवले होते. आणि मम्मी आमची तयारी झाली, आम्हाला कुंकू लाव आणि मुलं जाणार आहेत आता बैल घेऊन. तर खूप आमचे गरीब असे बैल आहे आणि अगदी नवरदेवहून बैलसुद्धा सज्ज झाले आहे. तर क खरोखरच खूप आनंद आज आमच्या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर होता. आणि जो हा बैलपोळा सण आहे तर खूपच आनंदात असा साजरा करत असतो आम्ही. आणि खरोखर पूर्ण शेतकरी हा बैलपोळा सण सगळ्या सणात साजरा करतो, कारण खूप कष्ट करणारे जे बैल आहे आपल्या शेतकऱ्यांना जे साथ देतात वर्षभर पूर्ण शेतात कष्ट करतात, तर या बैलांची जी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा बैलपोळा सण असतो. आणि ते बघा मुलंसुद्धा तयार झाले आहे आणि यांना आता बैल घेऊन मुलं आमचं जे खाली जुनं गाव आहे त्या गावात मारुतीचं मंदिर आहे, इकडे पण झालं, पण अजूनसुद्धा तिकडेच जी बैलपोळ्यांची जी प्रथा आहे तर तिकडेच बैलपोळासुद्धा भरणार आहे. परंतु आज एक कारण ठरलं की बुलढाणा जिल्ह्यात लंपिंग जो आजार आला आहे त्यामुळे जास्त काही गर्दी बैलांची होणार नाही. तर हे बघा माझं इकडे अगदी बैल जे येणार आहे त्यांना आज खूप छान असा जेवण आपल्याला द्यायचं आहे. त्यासाठी बाज इकडे टाकावं लागते, त्याच्यावर चटई सतरंजी टाकावं लागते आणि पाणीसुद्धा आपल्याला बैलाचं जे पाय धुवायचे आहेत तर त्यासाठी पाणी पण मी असं भरून ठेवलं होतं. तर ती तयारीसुद्धा मी इकडे केली आहे. आणि इकडे बघा किती सुंदर आज आमचा सोन्या आणि राजा दिसत आहे. तर हे बघा बैलसुद्धा गावातून आले आता.
तर त्यांना इकडे ओवाळायची तयारी चालू आहे. तर आज त्यांनासुद्धा खूप असा आनंद झाला होता आमच्या सोन्याला आणि राजाला. जो ठोंबरा आहे तर त्या ठोंबराचं अगोदर बैल जेव्हा मारुतीवरच्या मंदिराहून पहिले आपल्या घरी येतात आणि पहिला मान घरी द्यावा लागतो बैलांना, तर त्यांना जे आपण स्वादिष्ट जेवण आज बनवलं आहे तर ते जेवायला द्यावं लागतं बैलांना. अगदी त्यांचे पाय वगैरे धुवून त्यांना कुंकू लावावं लागतं. ओवाळणं ओवाळून जी पैशाची ओवाळणीसुद्धा आज बैलाला घालावं लागते. तर असा अगोदर आपल्या घरी बैलांची पूजा होती. नंतर हे जे बैल आहेत तर भावकीत जे जे आपले घरं असतील तर ते प्रत्येक घरी हा बैल अगदी जाणार आहे आणि तिकडेसुद्धा या बैलाची पूजा केल्या जाणार आहे. तर अगोदर आणखी आमच्या इकडे जे मारुतीचं वरतीसुद्धा जे मंदिर आहे तर त्या मंदिरातसुद्धा हे बैल जाणार आहेत. तर अशी पद्धत अजूनसुद्धा आमच्या इकडे चालू आहे आणि सर्वच जण या ठिकाणी बघत होते की बैलांचा जो आनंद होता तर तीच या ठिकाणी सर्वांनाच दिसत होता. तर अशा प्रकारे या ठिकाणी बैलांची सुद्धा घरी पूजा आमच्या चालू आहे. जो आपला संध्याकाळी पोळा फुटतो त्यावेळेस जे गावातील मांग आहेत तर ते बँड वगैरे त्या ठिकाणी वाजवतात. तर तेव्हा जे आपले बैलजोड्या ज्यांच्या घरी आहे तर त्यांच्या घरी जे आपण ओवाळणी घातली आहे तर ती ओवाळणी नेण्यासाठी सुद्धा मांग घरोघरी येत असतो आणि वाढणसुद्धा जेव्हा न्यायला येईल तेव्हा ती ओवाळणी द्यावी लागते, अशी प्रथा आमच्याकडे आहे. तर खरोखर मंडळी, जो बैल पोळ्याचा जो सण आहे तर आम्ही कशा पद्धतीने या ठिकाणी साजरा केला तो तो तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलाच असेल. तर प्लीज तुम्हाला जर नक्कीच आवडला असेल बैलाचा सण तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.